आज आपण ढाबा स्टाईल सावजी पनीर बनवणार आहोत. नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, नेहमीच आपण पनीर खात असतो किंवा तुम्हाला जर समजा नॉनव्हेज खायचं जास्त आवडत नसेल आणि व्हेजमध्ये अशी चमचमीत आणि झणझणीत भाजी जर बनवायची असेल तर ही पनीर तुमच्यासाठीच आहे. ब्लॉग फक्त तुम्ही स्किप न करता बघा, शेवटपर्यंत बघा, नक्की ही भाजी तुम्हाला आवडेल. आणि बनवतानासुद्धा भरपूर टिप्स वगैरे आहेत, ते छोट्या छोट्या टिप्स जर तुम्ही लक्षात ठेवल्या तर अगदी व्यवस्थित हा पनीर सावजी पनीर मसाला आपला बनवून रेडी होतो. तर ते बघा, तुम्ही मटार असतं ना, ते मार्केटमधलं ताजा मटर असेल तर तुम्ही थोडंसंच उकळून घ्यायचं आहे, जास्त वेळ नाही. जर तुमचा फ्रीजमधला मटार असेल तर तुम्ही थोडं जास्त एक उकळून घ्यायचा आहे, एका 2 मिनिटभरती. आता इथे मसाला बनवण्यासाठी 2 ते 3 मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. कांदे इतके एकदम पातळ असे चिरायचे आहेत. आता याच्यामध्ये आपण खडा मसाला घेऊया, जो की आपले असतात तो खडे मसाले. जिरे घेतलेले आहेत 1 चमचा, 2 चमचे धने घेतलेले आहेत, दालचिनी घेतली आहे, हिरवी इलायची, मोठी इलायची आणि मिरे, सगळा जो आपला जो घरी मसाला असतो, लवंग वगैरे, हे सगळं आपण व्यवस्थित परतवून घ्यायचं. याच्यामध्ये आपण सुकं खोबरं घालायचं, जास्त घालायचं असं गरज नाही आहे. तुम्हाला जितकं तुम्ही किती माणसाचा स्वयंपाक बनवताय त्या अंदाजाने तुम्हाला घालायचं आहे. थोडीशी बार परतून झालं की आपण खसखस घालणार आहोत. खसखसने सुद्धा चव छान येते. तर बघा, इथे 2 ते 3 मिनिट असं व्यवस्थित असा मसाला हा मध्य आचेवरती परतवून घेतलेला आहे छान असा. आता इकडे आपण कांदा आणि लसूण वगैरे परतवून घेऊया. तर बघा, इकडे कांदा पसरवून ठेवायचा आणि मग टाईम आपला वेस्ट न जाता आपण इकडे मसाला बारीक करून घेऊया मस्त असा. थंड मसाला थंड झाल्यावर बारीक करायचा आणि असा बारीक करायचा की त्याला खोबऱ्याचं वगैरे तेल सुटेपर्यंत हा मसाला. असा मसाला बारीक केल्याने त्याला चव छान येते आणि तरीसुद्धा कोणत्याही भाजीला तरीसुद्धा छान येते एकदम. इथे कांदा भाजलेला, याच्यामध्ये 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत आणि अद्रक घातलेलं आहे. कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर कोणत्याही भाजीला कोथिंबीरचा स्वाद मस्त येतो, त्यामुळे वाटणात कोथिंबीर नक्की घाला. मस्त असं 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचं. थंड झाल्यावर आपल्याला कांदासुद्धा बारीक करून घ्यायचा आहे. मस्त अशी त्याची पेस्ट करून घ्यायची कांद्याची. बघू शकता, इथे मस्त अशी पेस्ट तयार करून घेतली. आता इथे पनीर जास्त घेतलं होतं, पण मी कट करून घेतलं होतं आधी. इथे थोडंसंच तुम्हाला मी पनीर कट करून दाखवते. अशा स्लाइसमध्ये तुम्ही पनीर कट करून घ्यायचं, जास्त मोठंही नाही. तर तुम्हाला याच्यापेक्षा बारीक करायचं असेल तरी करू शकता किंवा मोठं ठेवायचं असेल तरीसुद्धा ठेवू शकता. जाडी ही अशीच ठेवायची, जेणेकरून पनीर मऊ आणि लुसलुशीत होईल. आधीच असं पनीर मऊ असतं, तुटणार नाही. ह्याच्यामध्ये 2 सुक्या मिरच्या घालायच्या आणि जी आपण ग्रेव्ही वाटून घेतली होती ती ग्रेव्ही याच्यात टाकायची.
3 ते 4 मिनिट ही ग्रेव्ही व्यवस्थित परतवून घ्यायची, नंतरच आपल्याला ते वाटण टाकायचं आहे, सुकं वाटण. हे व्यवस्थित असं परतवून घ्यायचं. त्याच्यामध्ये थोडे सुके मसाले टाकू, लाल तिखट आहे, हळद आहे, गरम मसाला आणि धनेपूड, जिरापूड हे आपल्याला मसाले टाकून व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आपण खडे मसाले टाकलेलेच आहेत, पण हे तर ना मसाले टाकणं खूप गरजेचं आहे. मसाल्याने ना भाजीला चव येते. बघू शकता तुम्ही इथं मस्त असा आपला गोळा कढईला अजिबात सुद्धा चिकटत नाही आहे. आता हे मसाले आपण भाजून घेतल्यामुळं इथे जास्त वेळ आपल्याला लागत नाही आहे. जास्तीत जास्त 3 ते 4 मिनिटवरती व्यवस्थित परतवून घ्यायचं, त्याला असं तेल सुटेपर्यंत. आता याच्यामध्ये आपण दही घालणार आहोत. कोणताही तुम्ही दही घेऊ शकता बाजारातलं वगैरे, तर ते दही इथे थोडंसं पाणी मिक्स केलेलं आहे. ही जास्त टेक्स्चर आहे ना ग्रेव्हीच असते, ह्यात जास्त पातळ भाजी करायची नाही, अंदाजाने कोणी पाणी मात्र गरम वापरायचं आहे, थंड पाणी अजिबात वापरायचं नाही आहे. पाणी घातल्यानंतरसुद्धा आपल्याला 3 ते 2-4 मिनिट असं व्यवस्थित मस्त परतवून घ्यायचं, असं कडेने तेल सुटेपर्यंत. ह्याच्यामध्ये दही फेटाळून घ्यायचं आणि मग ह्याच्यामध्ये दही घालायचं. आता इथं मला थोडीशी वाटले की भाजी थोडीशी घट्ट जास्त होते, त्याच्यामुळे वरतून थोडंसं अजून पाणी मी वाढवलं. आता तुम्ही इथे बघू शकता, हे दही घेऊन दही टाकायचं. दही टाकत असताना मी प्रत्येक व्हिडिओमध्ये, कोणत्याही व्हिडिओमध्ये भाजीमध्ये दही टाकत असताना सांगत असते, गॅस बंद केला तरी चालेल किंवा एकदम लो गॅस करायचा, नाहीतर आपली दही फुटू शकते आणि भाजीची चव बिघडू शकते. त्याच्यामुळे कधीही कोणत्याही भाजीमध्ये दही टाकत असताना गॅस पूर्णपणे बंद करून घेतला तरी चालेल. आणि सतत हलवायचं आहे. ज्या क्षणी आपण गॅसवरती पूर्ण असं उकळी येईपर्यंत, तेल सुटेपर्यंत दही हलवत राहायचं तरच. आणि महत्त्वाची दुसरी टिप्स, आधी आपल्याला ज्या भाजीमध्ये आपण दही टाकणार आहे त्या भाजीमध्ये आधी आपण मीठ टाकायचं नाही. मीठ टाकलं ना की दही 101% फुटणारच आणि आपली भाजी बिघडणार. त्याच्यामुळे लक्षात ठेवा ह्या दोन टिप्स. आता व्यवस्थित बघा, इथे कसुरी मेथी टाकलेली आहे थोडीशी. आणि आता इथे जे आपण मटर घेतलं होतं, इथे तुम्ही हे पनीर तळूनसुद्धा घेऊ शकता. आपण हे सावजी पनीर बनवण्यासाठी विदाऊट तळताच हे पनीर मस्त असं आपण टाकणार आहोत आणि चवीला खूप म्हणजे खूपच छान लागतं. अगदी इथे 400 ग्रॅम पनीर घेतलं होतं, तुम्ही बघू शकता मस्त अशी दाटसर आपली ग्रेव्ही तयार आहे. उकळायची आहे मस्त, याला 4 ते 5 मिनिट व्यवस्थित असं आपल्याला याचं टेक्स्चर बघू शकताय तुम्ही, किती कलर बघा, तरी बघा कसे आले आणि अगदी मस्त उकळवून घेतल्यामुळे पनीरमध्ये सगळं मसाला वगैरे मिक्स झालेला आहे. बघू शकता तुम्ही इथे अगदी नेहमीच आपण तेच तेच खातो, पण ढाबा स्टाईल सावजी पनीर मसाला आपला तयार आहे. तरी तुम्हाला व्हिडिओ आवडला, रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.
तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तरी बघा, तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर सुद्धा ही पनीर तुम्ही खाऊ शकता. खूप छान अशी टेस्ट येते आणि तुम्ही रोटीसुद्धा मागवू शकता. ढाबा स्टाईल बनवलं आहे त्याच्यामुळे. नेहमी नेहमी पनीर तेच तेच खातो आपण, मग त्याच्यावर थोडंसं काहीतरी वेगळं असं करायचं की मुलांनाही आवडेल आणि घरच्या खानांना कंटाळा येणार नाही. त्याच्यामुळे असं काहीतरी ही रेसिपी तुम्ही कुठून बघताय तेही मला कमेंट करून सांगा. भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत सगळ्यात महत्त्वाचं, मस्त खा, स्वस्त राहा. बाय.